हिंदू धर्मात मंगलचिन्हांना विशेष महत्त्व आहे. मंगलचिन्हे घरात राहिल्याने कोणत्याही कामात अडथळा निर्माण होत नाही. सर्व कार्य शुभ पद्धतीने पूर्ण होतात. प्रत्येक हिंदू चिन्हाचा वेगळा अर्थ असतो आणि तो वेगवेगळ्या प्रसंगी वापरला जातो. हिंदू धर्म हा पृथ्वीवरील सर्वात जुना धर्म असल्याने इतर धर्मापेक्षा हिंदू धर्मात चिन्हांची संख्या जास्त आहे. त्यामुळे आपण काही निवडक चिन्हे आज पाहणार आहोत. या चिन्हांचा अभ्यास आपण दोन भागांमध्ये करणार आहोत. पहिली 5 चिन्हे या व्हिडिओमधून आज आपण पाहणार आहोत. चला जाणून घेऊया ती मंगल चिन्हे कोणती आहेत. नमस्कार, तुम्ही पाहत आहात किलबिलClub. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ खूपच माहितीपूर्ण असणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा. पहिले चिन्ह आहे Om. Om हे सर्वात महत्त्वाचे हिंदू प्रतीक आहे. असे मानले जाते संपूर्ण विश्वातून ओमचा नाद नेहमीच निघतो. Om हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे देखील प्रतीक मानले जाते. तसेच भूलोक, पाताळलोक आणि स्वर्गलोकाचे प्रतीक मानले जाते. याचा प्रदीर्घ स्वरही त्या आदिम ध्वनीशी संबंधित आहे ज्याद्वारे विश्वाची निर्मिती झाली. ओममध्ये 3 अक्षरे आहेत. Om हा 3 ध्वनी अ, उ आणि म यातून निर्माण झाला आहे. या 3 ध्वनींचा अर्थ उपनिषदातही सांगितला आहे. Om हा ध्वनी घशापासून ओठांपर्यंत हळूहळू निर्माण केला जातो. ओमच्या उच्चारामुळे शरीराच्या वेगवेगळ्या भागात कंपन सुरू होतात. जसं की अच्या उच्चारामुळे शरीराच्या खालच्या भागात म्हणजेच पोटाच्या जवळ कंपन होते. ऊच्या उच्चारामुळे शरीराच्या मध्यभागी म्हणजेच छातीच्या जवळ कंपन होते. मच्या उच्चारामुळे शरीराच्या वरच्या म्हणजेच मेंदूमध्ये कंपन होते. हे फक्त 3च ध्वनी असे आहेत जे तुम्ही तुमची जीभ न वापरता तुमचा घसा वापरून निर्माण करू शकता. विशेष म्हणजे या 3 ध्वनीच्या संयोगातूनच इतर ध्वनी तयार होतात. Om हा सर्वात महत्त्वाचा मूलमंत्र आहे आणि अनेक प्रार्थना, मंत्र आणि विधींच्या सुरुवातीला याचा जप केला जातो. ओमचा जप केल्यामुळे अनेक शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक लाभ होतात. दुसरे चिन्ह आहे swastik. swastik हे सर्व हिंदू प्रतीकांपैकी दुसरे सर्वात महत्त्वाचे प्रतीक आहे. swastik हे अत्यंत शुभ आणि सकारात्मक प्रतीक आहे जे संपत्ती, नशीब, समृद्धी, चार दिशा, चार ऋतू, संतुलन, सुसंवाद, सूर्याची ऊर्जा, अनंतकाळ आणि विश्वाच्या चक्रीय स्वरूपाचे प्रतीक आहे. स्वस्तिकाचे चारही हात चारही ऋतूंमध्ये समृद्धीचे प्रतीक आहे. प्रत्येक शुभ कार्याची सुरुवात swastik काढून केली जाते. अग्नी, इंद्र, वरुण आणि सोम या चार दिशांच्या प्रमुख देवतांची पूजा करण्यासाठी आणि सप्तऋषींचे आशीर्वाद मिळवण्यासाठी याचा उपयोग केला जातो. swastik हा शब्द सु, अस्ति आणि क यापासून बनला आहे. इथे सु म्हणजे चांगले, अस्ति म्हणजे आहे आणि क म्हणजे करणारा किंवा करता.
याचा अर्थ सर्व काही चांगले करणारा. म्हणूनच समारंभांमध्ये आणि घरांमध्ये आशीर्वाद आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण करण्यासाठी स्वस्तिकचा वापर सांस्कृतिक कार्यक्रमात वारंवार केला जातो. हे सूर्य आणि विष्णूंचे प्रतीक मानले जाते. स्वस्तिक हे भगवान विष्णूंच्या पायावरील विशेष चिन्हांपैकी एक आहे. पुराणानुसार त्यांच्या पायावर 16 विशेष चिन्हे आहेत आणि स्वस्तिक त्यापैकी एक आहे. पद्मपुराणात ब्रह्मदेव नारदांना या चिन्हांबद्दल सांगतात. त्यापैकी स्वस्तिक हा उजव्या पायाच्या 8 विशेष चिन्हांचा एक भाग आहे. स्वस्तिकचा मध्यभाग म्हणजे विष्णूंची नाभी आणि 4 रेषा म्हणजेच ब्रह्मांचे 4 मुखे, 4 हात आणि 4 वेद यांचे प्रतीक आहे. तसेच देवी लक्ष्मीसह गणेशाच्या पूजेमध्ये सुद्धा या शुभ चिन्हाला विशेष स्थान आहे. स्वस्तिकच्या 4 ओळींची तुलना 4 पुरुषार्थ, 4 आश्रम, 4 जग आणि 4 देव म्हणजेच भगवान ब्रह्मा, विष्णू, महेश आणि गणेश यांच्याशी केली जाते. लाल आणि पिवळ्या रंगाचे स्वस्तिक सर्वोत्तम मानले जाते. लाल रंगाचा माणसाच्या शारीरिक आणि मानसिक स्तरावर लवकर परिणाम होतो. हा रंग शक्तीचे प्रतीक मानला जातो. सूर्यमालेत असलेल्या ग्रहांपैकी मंगळाचा रंगही लाल आहे. हा एक असा ग्रह आहे जो धैर्य, शौर्य आणि सामर्थ्य यासाठी ओळखला जातो. यामुळेच स्वस्तिक बनवताना फक्त लाल रंग वापरण्याचा सल्ला दिला जातो. आधुनिक दृष्टिकोनातून पाहिले तर आता विज्ञानानेही स्वस्तिकासारख्या शुभचिन्हांचे महत्त्व स्वीकारण्यास सुरुवात केली आहे. आधुनिक विज्ञानाने पर्यावरण आणि कोणत्याही सजीव वस्तू, पदार्थ इत्यादींची ऊर्जा मोजण्यासाठी विविध उपकरणे शोधून काढली आहेत आणि या ऊर्जा मापन युनिटला नाव दिले आहे बोविस. या उपकरणाचा शोध जर्मन आणि फ्रान्सने लावला होता. मृत मानवी शरीराचे बोविस 0 मानले जाते आणि मनुष्यामध्ये सरासरी ऊर्जा 6500 बोविस असल्याचे आढळते. शास्त्रज्ञ हार्टमन अनसर्ट यांनी इव्हेंटिना नावाच्या यंत्राचा वापर करून पूर्ण लाल कुंकुम चिन्हांकित स्वस्तिकाची सकारात्मक ऊर्जा 1 लाख बोविस युनिटमध्ये मोजली आहे. जर ते उलटे केले तर ते त्याच प्रमाणात प्रतिकूल ऊर्जा वाढवते. जर हे स्वस्तिक थोडेसे वाकडे केले तर त्याची ऊर्जा फक्त 1000 बोविस राहते. तिसरे चिन्ह आहे तिलक किंवा टिळा. बहुतेक धार्मिक विधींमध्ये कपाळावर टिळा किंवा तिलक लावला जातो. कोणताही सण किंवा धार्मिक कार्यक्रम तिलकाशिवाय पूर्ण मानला जात नाही, कारण तो हिंदू संस्कृतीचा अविभाज्य घटक आहे. देवी, देवता, योगी, संत महात्म्यांच्या कपाळावर तिलक नेहमीच सजवले जातात. परंतु सामान्य लोकांमध्ये केवळ सण, पूजा, कर्मकांड अशा शुभ प्रसंगीच तिलक लावण्याची पद्धत आहे. तिलक नेहमी डोक्याच्या मध्यभागी लावला जातो. आपल्या शरीरात ऊर्जेची 7 छोटी केंद्रे आहेत, ज्यांना चक्र म्हणतात आणि ही चक्रे प्रचंड ऊर्जेचे स्तोत्र आहेत. कपाळाच्या मध्यभागी तिलक लावण्यामागे एक कारण आहे, ते म्हणजे तेथे आज्ञाचक्र स्थित आहे. आपल्या शरीरातील 7 चक्रांमध्ये हे सर्वात महत्त्वाचे स्थान आहे.
आज्ञाचक्र हे स्पष्टता आणि बुद्धिमत्तेचे केंद्र आहे. येथे शरीराच्या तीन मुख्य नाड्या इडा म्हणजे चंद्रनाडी, पिंगला म्हणजे सूर्यनाडी आणि सुषुम्ना म्हणजेच मध्यनाडी एकत्र येतात. आज्ञाचक्राला गुरुचक्र असेही म्हणतात, कारण येथूनच संपूर्ण शरीर चालते. हे आपल्या शरीराचे केंद्रस्थान आहे. असे मानले जाते की तिलक लावल्यामुळे एखादी व्यक्ती परमात्म्याशी संपर्क साधू शकते आणि उच्च स्तरावरील जागरूकता प्राप्त करू शकते. तिलक हे देवतांच्या आशीर्वादाचे प्रतीक आहे. तिलकाला चंदन, कुंकुम, भस्म इत्यादी लावले जाते. त्यांचेही वेगळे महत्त्व आहे. त्याचप्रमाणे कपाळावर वेगवेगळ्या बोटांनी तिलक लावण्याचा प्रभाव आणि महत्त्व देखील वेगळे आहे. हिंदू धर्मात तिलकांचे तीन प्रकार आहेत: वैष्णव तिलक, शैव तिलक आणि शाक्त तिलक. या तिन्ही प्रकारच्या तिलकांमध्ये अनेक संप्रदायांचे वेगवेगळे तिलक आहेत. जे भगवान विष्णूंचे अनुयायी आहेत ते यू या इंग्रजी अक्षराचा आकार असलेला वैष्णव तिलक लावतात, तर भगवान शिवांचे शैव भक्त तीन आडव्या रेषांचा त्रिपुंड तिलक लावतात. हे विशेषतः कपाळावर राख किंवा चंदनाची पेस्ट वापरून काढले जाते, तर भगवतीचे भक्त ठिपक्याच्या रूपात शाक्त तिलक लावतात. हिंदू धर्मात मान, हृदय, दोन्ही हात, नाभी, पाठ, दोन्ही काखे आदींसह शरीराच्या एकूण 12 ठिकाणी तिलक लावण्याची पद्धत आहे. तसेच नाम हे हिंदू पुरुषाच्या दोन भुवयांच्या मध्यभागी कपाळावर कुंकवाने उभारलेले उभे चिन्ह आहे. हे प्रामुख्याने विवाह, वाढदिवस, मुंज इत्यादी धार्मिक प्रसंगात वापरले जाते. पुरुष त्यांच्या कपाळावर तिलक लावतात, तर हिंदू विवाहित महिला त्यांच्या कपाळावर कुंकवाची बिंदी लावतात. त्यामागील कारण म्हणजे महिलांना त्यांचे मन प्रसन्न, शांत आणि सक्रिय ठेवावे लागते. कुंकू लावल्यामुळे या भागाला हलका दाब मिळतो, ज्यामुळे महिलांच्या अंतर्गत शक्तीमध्ये वाढ होते. म्हणूनच असे म्हटले जाते की स्त्रिया पुरुषांपेक्षा आंतरिकदृष्ट्या मजबूत असतात. कुंकू लावल्यामुळे स्त्रिया केवळ सुंदरच दिसतात असे नाही, तर त्या धीर आणि उत्साही देखील राहतात, जे आपल्या कुटुंबाची काळजी घेणाऱ्या प्रत्येक स्त्रीसाठी खूप महत्त्वाचे आहे. तिलक नेहमी चंदन आणि कुंकवानेच करावा. पुरुषाला चंदन आणि स्त्रीला कुंकू कपाळावर लावणे शुभ असते. भारतीय परंपरेनुसार तिलक लावणे हेही आदराचे लक्षण मानले जाते. असे मानले जाते की कपाळावर तिलक लावल्यामुळे सकारात्मकता येते आणि कुंडलीत उपस्थित अग्निमय ग्रह शांत होतात. शास्त्रानुसार जो चंदनाचा तिलक लावतो त्याच्या घरात अन्न संपत्ती भरून राहते आणि सौभाग्य वाढते. आता शास्त्रज्ञही हे तत्व स्वीकारू लागले आहेत. तिलक लावण्याचे शास्त्रीयदृष्ट्याही विशेष महत्त्व आहे. कपाळावर तिलक लावल्याने मेंदूला शीतलता मिळते, त्यामुळे व्यक्तीला एकाग्रता साधणे सोपे जाते. असे म्हणतात की कपाळावर तिलक लावल्याने व्यक्तीचा आत्मविश्वास वाढतो आणि तो आपले निर्णय अगदी ठामपणे घेतो. चौथे चिन्ह आहे Trishul.
Trishul हे भगवान शिव, देवी दुर्गा आणि पार्वती यांच्याशी संबंधित एक शक्तिशाली हिंदू प्रतीक आहे. हे भगवान शिवांचे मुख्य शस्त्र आहे, जे नेहमी ते स्वतःसोबत बाळगतात आणि हिंदू धर्मात ते अत्यंत आदरणीय आहे. हे त्यांचे प्राथमिक शस्त्र आहे, जे वाईटांवर विजय मिळवण्यासाठी आणि अज्ञान दूर करण्यासाठी वापरले जाते. अशा प्रकारे Trishul हे आध्यात्मिक संरक्षण, अज्ञान दूर करण्याचे आणि आध्यात्मिक प्रबोधन आणि मुक्तीकडे नेणाऱ्या अडथळ्यांवर मात करण्याचे प्रतीक आहे. Trishul हे एक असे शस्त्र आहे ज्यामध्ये तीन बिंदू एका लांब दांडीवर असतात आणि बाहेरील दोन बिंदू शेवटी वळलेले असतात आणि मधला बिंदू सरळ आणि टोकदार असतो. Trishul हे विश्वाची निर्मिती, संरक्षण आणि विनाश यांचे प्रतीक आहे. हे भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्य देखील दर्शवते. त्रिशूलाचे तीन टोक तीन मूलभूत वैश्विक शक्तींचे प्रतिनिधित्व करतात: निर्मिती, संरक्षण आणि विनाश. शिवाय ते भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यासह जीवनातील इतर आवश्यक त्रिमूर्ती दर्शवतात, जसे शरीर, मन आणि आत्मा. योगिक परंपरेत Trishul मानवी अवस्थेतील तीन मूलभूत नाड्या, इडा म्हणजेच डावी नाडी, पिंगला म्हणजेच उजवी नाडी आणि सुषुम्ना म्हणजेच मध्यनाडी दर्शवते. पाचवे चिन्ह आहे शंख. हिंदू धर्मात शंखाचे विशेष महत्त्व असून ते घरातील देवघरात ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते. धार्मिक ग्रंथांमध्ये शंख हे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना अतिशय प्रिय असल्याचे सांगितले जाते. म्हणूनच असे मानले जाते की ज्या घरात शंख असतो तेथे भगवान विष्णू वास करतात आणि जेथे भगवान विष्णू असतात तेथे महालक्ष्मी स्वतः येतेच. समुद्र मंथनादरम्यान मिळालेल्या 14 मौल्यवान रत्नांपैकी शंख हे एक आहे. देवी लक्ष्मीसारखीच त्याची उत्पत्ती झाल्यामुळे त्याला लक्ष्मी भ्राता असेही म्हणतात. यामुळेच ज्या घरात शंख आहे त्या घरात लक्ष्मीचा वास असतो. शंख ही सूर्य आणि चंद्रासारखी देवता असून मध्यभागी वरुण, मागे ब्रह्मा आणि समोर गंगा आणि सरस्वती नद्या आहेत. तीर्थयात्रेने जे फायदे मिळतात तेवढेच लाभ शंख पाहिल्याने व पूजा केल्यामुळे होतात. धार्मिक विधींच्या आधी किंवा दरम्यान शंख वाजवला जातो तेव्हा तो सभोवतालचे वातावरण शुद्ध करतो आणि त्यामुळे ते दैवी क्रियांसाठी अनुकूल बनते, कारण त्याचा आवाज शुद्ध करणारी कंपने निर्माण करतो, जे नकारात्मक ऊर्जा दूर करतात असे मानले जाते. आपल्या पूर्वजांच्या म्हणण्यानुसार आणि पवित्र ग्रंथानुसार शंख वाजवण्याचा सर्वात महत्त्वाचा पैलू म्हणजे त्याची शुद्धता आणि सकारात्मकता. हिंदू परंपरेत 10 प्रकारचे शंख अत्यंत शुभ मानले जातात. यामध्ये कामधेनू शंख, गणेश शंख, अन्नपूर्णा शंख, मोती शंख, विष्णू शंख, ऐरावत शंख, पौंड्र शंख, मणिपुष्पक शंख, देवदत्त शंख आणि दक्षिणावर्ती शंख यांचा समावेश आहे. असे मानले जाते की ज्या व्यक्तीकडे हे शंख असतात त्यांच्या घरात नेहमी सुख, संपत्ती आणि सौभाग्य असते. काही शंख फुंकण्यासाठी शुभ मानले जातात तर काही शंख केवळ पूजा आणि दर्शनासाठी शुभ मानले जातात.
शंख फुंकल्याने अनेक प्रकारचे फुफ्फुसाचे आजार बरे होतात. रोज शंख फुंकल्याने फुफ्फुसे मजबूत होतात. आयुर्वेदानुसार शंख फुंकल्याने दमा, खोकला, प्लीहा, यकृत आणि इन्फ्लुएन्झा यासारखे आजार बरे होतात. मूत्रपिंड आणि जननेंद्रियावर देखील याचा अनुकूल परिणाम होतो. शंखातून निघणारा ओमचा नाद मानसिक रोगांपासून मुक्ती देतो असे शास्त्रात सांगितले आहे. याशिवाय कुंडलिनी जागृतीची शक्तीही विकसित होते. शंख हे नशीब, दीर्घायुष्य, समृद्धी, निर्मिती, प्रजनन, संरक्षण आणि सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक आहे. तर अशी होती ही पहिली 5 चिन्हे. व्हिडिओ इथपर्यंत पाहण्यासाठी मनापासून आभार. व्हिडिओमधून थोडी जरी नवीन माहिती तुम्हाला मिळाली असेल तर व्हिडिओला लाईक करा. मित्रांबरोबर ही माहिती शेअर करून त्यांनाही आपल्या संस्कृतीबद्दल सांगा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. इतरही अशा व्हिडिओंसाठी चॅनेलला नक्की भेट द्या. भेटूया पुन्हा नवीन माहितीसह. धन्यवाद.